नमस्कार सुद्धा.
नमस्कार नमस्कार.
आपल्या का जे हार्वेस्टिंग चालू आहे, आपलं काय नाव आहे?
अ, माझं नाव सुदाम रामकृष्ण काळे, राहणार श्रीरामनगर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपली किती दिवसापासून हार्वेस्टिंग चालू आहे?
ही तीन दिवसापासून चालू आहे.
किती तारखेला?
अ, पंचवीस तारखेपासून चालू आहे.
पंचवीस दिनांक.
अ, पंचवीस तीन दोन हजार चोवीस.
अच्छा, तर मग आपले आता आज तिसरा दिवस आहे ना.
हं,
काल कोळवाडीमध्ये पाऊस झाला, तालुका निफाड.
हं.
तर काय काय अडचण आल्या तुम्हाला काल हार्वेस्टिंग चालू असताना?
काल हार्वेस्टिंगला गाड्या आल्या, त्याच्यात अ, पावसामुळे काही खुडता आली नाही आणि दुसऱ्या दिवशी ज्या गाड्या टाकल्या त्याच्यात अ, दहा वीस टक्के माल क्रॅक दिसायला लागला. जी सत्तर ऐंशी टक्के हार्वेस्टिंग होणार होती ती आता तीस चाळीस टक्केच होऊ राहिली.
हं? दोन दिवसापूर्वी हार्वेस्टिंग चालू झाली ना?
हो, दोन दिवसापूर्वी चांगल्या पद्धतीत सा साधारण सत्तर ऐंशी टक्के चांगली हार्वेस्टिंग होत होती.
तुमच्या कंपनी गाड्या पाठवल्या पाठवल्या पण पाऊस झाला तर आपण थांबून ती हार्वेस्टिंग केली ना, एक दीड तास थांबून
हो हो, थांबली, थांबून हवा बिवा मारून ब्लोअरनी तर केली आम्ही मग ते.
चुकून आपण कंपनी तुम्हाला सहकार्य केलं का नाही केलं?
हो हो, स कंपनी सहकार्य केलेलं.
किंवा तुमच्या गावात कुठं तरी हार्वेस्टिंग चालू असतील, पावसामुळे गाड्या परत नेऊन गेल्या असतील.
हो, काही गा काही ठिकाणी आमच्या शेजारीच आहे, काही गाड्या परत निघून गेल्या.
आता बघा, ज्या त्याचा कंपनीचा प्रश्न राहतो शेवटी. आता मालाचे पैसे द्यावं लागा त्या सर पुढे आपल्याला पण जाता येत नाही.
हम्म.
जी झालेली वास्तुस्थिती आहे, हार्वेस्टिंग चांगली झाली ना आपल्याकडे दोन दिवस?
हो हो, दोन दिवस चांगली झाली.
किती टक्के झाली दोन दिवस पावसाच्या आधी
दोन दिवस आधी सत्तर ऐंशी टक्के चालू होती.
आणि पावसानंतर
पावसानंतर चाळीस पंचेचाळीस टक्के अशी.
काय अडचणी आल्या तुम्हाला त्या?
थोडंसं मनेवर डाग दिसायला लागले आणि क्रॅकिंगचं जे ब्रशपशी क्रॅक गेलेली थोडं थोडं.
अवकाळी पाऊस झाला बा थोडा अचानक, मला नुकसानी झाल्या.
हो हो हो, अचानक झालं, नुकसान झालंच.
चालेल, ओके, धन्यवाद बरं का नाशिक तेज चॅनलला सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
हो हो. हो.